भंडार कपाळाला का लावायचा याचं कारण आहे, पार्वती मातेने देवाला विचारलं, महादेवा अवताराला माणसाच्या जन्माला जाणार, पण तिथं जाऊन करणार काय? देवाच्या माणसाच्या अंगाला काय मशानातले राख लावणार का? नाही पार्वती माता, प्लॅन केल्याशिवाय मी जाणार आहे का? पार्वती मातेसमोर हातातला तिरसुळ एका साईडला ठेवला. बारीक लक्ष द्या, बारीक लक्ष द्या. आणि हे जास्त शास्त्रातलं ना ते ऐकत जावं, उगा फुकट पसारा काहीतरी मजाचा नसतो, हे की नाही? हा. तिरसूळ काढला, महादेवाना समोर ठेवला. <clears throat> भंडाऱ्याचा कपाळाला लागलेल्या भंडाऱ्याचा महिमा सांगतो मी. त्रिशूळ काढला साईडला ठेवला, डमरू काढला साईडला ठेवला, हातातला भस्म साईडला ठेवला आणि पार्वती मातेला महादेवाना सांगितले, या तिन्ही गोष्टीकडे बघ. काय कर, या तिन्ही गोष्टीकडे बघ. होय देवा, भस्म ठेवलाय, डमरू ठेवलाय आणि त्रिशूळ ठेवलाय, बघितलं मी याच्याकडं. मी ब्रह्म आणि विष्णू आणि महेश तिन्हीकडे मी पाहिलं. मग मी जाताना एकटा नाही जाणार, ही तिन्ही सोबत घेऊन जाणार. देवा नेमकं तुम्हाला काय म्हणायचंय मला समजना. मग भस्मातला भ काढला, साईडला ठेवला. बारीक आहे का मेंढक्या हो, बारीक आहे का? भस्मातला भ काढला, साईडला ठेवला. डमरूतला ड काढला, साईडला ठेवला. त्रिशूळातला र काढला आणि साईडला ठेवला. तिन्हीचा एक केला आणि त्या तिन्हीचा एक करून या जगाच्या उद्धाराकरता भडीमार केला. त्याचं नाव भंडार आहे, त्याचं नाव भंडार आहे. आणि हे असलं घेऊन जात जावा, असलं घेऊन जात जावा, हे लय महत्वाचं आहे. आणि ज्याच्या कपाळाला जो भंडार आहे, मस त्या ब्राह्मणाच्या माणसानं भंडार मामांच्या कपाळाला बघितला आणि विचारलं, <clears throat> शेवळ शेवळ शेजारी एक माणूस होता, त्या माणसाला विचारलं, काय रे पुढे चाललाय, हे कोण आहे? हा बाळू धनगर आहे. अरे एवढा कशाला कपाळाला भंडार लावलाय? ब्राह्मणाचा माणूस म्हणत होता, एवढा कशाला भंडार लावलाय, एवढा कशाला भंडार लावलाय? ओ ब्राह्मण काका, मी असं ऐकलंय त्या बाळू धनगराच्या हातामध्ये एक बटवा आहे आणि त्या बटव्यामध्ये तिन्ही तळाचं सुख लपलेले आहे. भस्म, डमरू आणि तिरसूळ, ब्रह्म, विष्णू आणि महेश या तिन्ही तळाचं सुख या बटव्यात लपलेलं आहे. अहो जर त्या बटव्यातला भंडार तुमच्या कपाळात आणि मुखात जर त्या बाळू धनगराच्या हातात टाकला तर जीवनाचा उद्धार होतो असं म्हणतात. हे ऐकलं ब्राह्मणानं. काय सांगतो तू, भंडारानं कुठं जीवनाचा उद्धार होतो का? असतोय लोकांना ॲटिट्यूड थोडासा, आहे का नाही? युग असतो लोकांना थोडासा संपत्तीचा, पण जाहीर ऐकून जगड्या झालं माझं कीर्तन, एवढं वाक्य घेऊन जा. ए माझ्या ताई दादानो, बाळू मामाच्या तळावरती येताना, बाळू मामाच्या तळावरती येताना दहा कोसावरती चप्पल सोडत जा आणि जिथं चप्पल सोडताय नव तिथं तुमच्यातला मोठेपणा सोडत जा आणि गरीब होऊन इथं भिकारी होऊन येत जावा, तो मेवा दिल्याशिवाय राहणार नाही.
तो मेवा दिल्याशिवाय राहणार नाही. ऐका, त्या भंडाऱ्याचा भडीमार करून या जीवनाचा उद्धार केला. त्या ब्राह्मणानं विचारलं, बाळू मामा काय आहे त्या बटव्यात? काका या बटव्यात भंडार आहे, बघू कसला आहे. मामानं आपला हात घातला आणि त्याच्या हातावर करा हात पुढं म्हणला. मामानं हातावरती ठेवला. ह्यो भंडारा काय माझा उद्धार करायचा आहे, ह्यो भंडारा माझा काय उद्धार करायचा आहे. भंडाराची मूठ झाकली, बामण पुढं आला आणि त्या हातातला भंडाराचा खाली फेकून दिला आणि असा पायाने चुरगळाला. ताकद सांगतो, ताकद आहे का, ताकद सांगतो. पायाने चुरगळा भंडार. सहा महिने झालं कसलंच चालता येत नव्हतं, दोन्ही पाय पूर्णपणे गायब झाले. सहा महिन्यात कसलंच चालता येत नव्हतं. लाखो डॉक्टर केले पण पाय तर सगळे व्यवस्थित आहेत, पायातल्या नसा सगळ्या व्यवस्थित आहेत, पण तरीही चालता येणार. लाखो डॉक्टर तर बेळगाव जिल्ह्यातले म्हणा, तुमच्या त्या कोल्हापूरमधले म्हणा, सगळे डॉक्टर पालते घातले, पण एकाही डॉक्टरचा उपयोग झाला नाही. जो त्या बामणाच्या सोबत होता त्या सेवकराने सांगितलं, काका एकदा बाळू मामाला शरण चला आणि मामाला नाक घासून माफी मागा, शंभर टक्के तोच भंडारा तुमचा पाय बरा केल्याशिवाय राहणार नाही. असं म्हणल्यानंतर एकदा त्या सेवा करायचं ऐकायचं म्हणून, एकदा त्या जोडीदाराचं ऐकायचं म्हणून त्याच्या हाताला धरलं, एका एका त्या बैलगाडीत बसवलं, मामान पुढं आणलं आणि मामानं विचारलं, काय रे बामना, लय शाना समजतो सोय रे या बाळू धनगरा पुढं. अरे यो बाळू धनगर म्हणजे हिंगळ आहे, आणि यो बाळू धनगर ज्याला मी हाय म्हणाल नव त्याच्या टाचखाली हा बाळू धनगर उभा आहे. जो मला नाही म्हणाल नव त्याच्या कधी स्वप्नात सुद्धा जात नाही. आणि तू मला लेखा तुडावलंस वैर. अरे मला जर नाही मानलं तर तुला या जगात कोण मानणार नाही. हा बाळू धनगराचा शब्द आहे, हा या बाळू धनगराचा शब्द आहे. मामा माफी मागतो मामा, मी माझे पाय बरे करा मामा, माझ्या लेकरा बाळांचा माझा संसार सगळा माझ्या पायावरती जर मी चाललो नाही मामा तर माझ्या संसाराचं काय होईल. येला का इकडं? संतांपाशी माया पण तेवढीच आहे बरं का, नीट ऐका. येल एका इकडं. मामाना जवळ घेतलं, बटव्यातला भंडारा टाकला तोंडात आणि पायावरनं नुसता मामाना हात फिरवला आणि ए रांड्याच्या उठून उभा राहा. ब्राह्मण उभा राहिलं आणि चाल केल्या का तिकडं त्या दोन फरलांग फरलांग दोन फरलांग. मामा नाही चालवायचं मामा, सहा महिने झालं मी उभा नाही राहिलो मामा, आता उभा राहिलास की रे, नाही काय म्हणतो, नाही चालवायचं मामा. चल का या बाळू धनगराचा शब्द आहे, चल तुझ्या पायाला या बाळू धनगराच्या हातनं भंडार लागलाय, चालल्याशिवाय राहणार नाही. दोनच पावलं पुढं चालला, इतकं तड तड पाय टाकलं, इतकं तड तड पाय टाकलं, माघारी फिरला आणि बाळू धनगराच्या पायावरती साष्टांग दंडवत घातलं आणि मग मामाला म्हणला, मामा आज कळालं गड्या तुमच्या संगतीचं सुख काय या अभंगाचं प्रताप.